V News.
आता थांबायचं न्हाय, महादेवीला परत आणायचाय, कोल्हापुरकरांचा निर्धार. पहाटे पाच पासून हजारो नागरिक रस्त्यावर. नांदणी जैन मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीला अंबानी यांच्या वनतारा या प्रकल्पात नेल्यापासून कोल्हापूरसह पंचक्रोशीत संतापाची लाट उसळली आहे. माधुरी हत्तीनीला कोणत्याही परिस्थितीत परत आणण्याचा निर्धार कोल्हापूरकरांनी केला आहे. नांदणी जैन मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीला अंबानी यांच्या वनतारा या प्रकल्पात नेल्यापासून कोल्हापूरसह पंचक्रोशीत संतापाची लाट उसळली आहे. माधुरी हत्तीनीला कोणत्याही परिस्थितीत परत आणण्याचा निर्धार कोल्हापूरकरांनी केला आहे. यासाठी त्यांनी थेट अंबानीच्या रिलायन्स उद्योग समूहाच्या जिओ कार्ड बॉयकॉट केल्यानंतर नांदणीकरांनी आता आपला मोर्चा आता थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर वळवला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली राजकारण विरहित सर्वपक्षीयांचा मोर्चा कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकत आहे. यासाठी रविवारी पहाटे पाच वाजता नांदणी येथून हा मोर्चा कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघाला आहे. जवळपास पंचेचाळीस किलोमीटरचा प्रवास करून हा महामोर्चा सायंकाळी साडेचार वाजता कोल्हापुरातील जिल्हाधिकार्यालयावर धडकणार आहे. या पदयात्रेत हजारो नागरिक भल्या पहाटे सहभागी झाले आहेत.